India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी स्थानिक भूमिपुत्रांची दादागिरी, कारखानदारांना भूखंड हस्तांतरित करताना दंड्याच्या माध्यमातून करण्यात येणारी वसुली, तसेच स्थानिक भूमिपुत्रांच्या माध्यमातून दुप्पट तथा चौपटीने आकारण्यात येणारे मटेरियल सप्लाय या अनुषंगाने कारखानदार त्रस्त असून परिणामी अंबरनाथ आनंदनगर MIDC अंतर्गत असणाऱ्या तब्बल 1400 कंपनी महाराष्ट्राबाहेर जातील असे धक्कादायक वक्तव्य केले होते. त्याच अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील शेकडो स्थानिक भूमिपुत्रांनी आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांच्या वक्तव्याविरोधात संतप्त प्रतिक्रियेच्या माध्यमातून तसेच समस्त भूमिपुत्रांच्या झालेल्या अपमानाच्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील आनंदनगर स्थित MIDC अंतर्गत आमा कार्यालयावर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच हबप विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत जोरदार धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आमा अध्यक्ष उमेश तायडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या वक्तव्याविरोधात उपस्थित सर्व स्थानिक भूमिपुत्रांनी जोरदार घोषणाबाजी करीत आपल्या संतप्त भावनांना वाट करून दिली. तसेच स्थानिक भूमिपुत्रांबाबत अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी सर्व स्थानिक भूमिपुत्रांची जाहीर माफी मागावी या मागणीच्या दबावाच्या अनुषंगाने अखेर ACP Shailesh Shirke तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या चोख पोलीस बंदोबस्तात आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी सदर वक्तव्याविरोधात दिलगिरी व्यक्त करताना आंदोलनकर्त्यांची जाहीर माफी मागितली. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा हबप विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या कडक भूमिकेअंतर्गत पुन्हा असे वक्तव्य न करण्याबाबतची दिल्या गेलेल्या समज तसेच सक्त ताकिदीच्या अनुषंगाने पुन्हा असे वक्तव्य आपल्या माध्यमातून होणार नाही अशी बचावात्मक प्रतिक्रिया देखील यावेळेस आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी दिली. Bureau report, India Times News.
आमा हटवा, उमेश तायडे भडवा है, उमेश तायडे भडवा है. भूमिपुत्र बचाव, भूमिपुत्र बचाव, भूमिपुत्र बचाव, भूमिपुत्र बचाव. आमा संघटनेचा, आमा संघटनेचा, आमा संघटनेचा. बचाव, बचाव. उमेश तायडे भडवा है. भूमिपुत्र एक संघटनेचा. आमा संघटनेचा, आमा संघटनेचा, आमा संघटनेचा.
पाय उतार करा, पाय उतार करा, अध्यक्षाला पाय उतार करा.
जय जवान, जय किसान, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. वंदे वंदे वंदे, जय जवान, जय जवान. अरे अम्मा हटवा, भूमिपुत्र वाचवा, आमा संघटनेचा.
अरे हा झालेला शुक्राचार्य हा फक्त लोकांना दाखवण्यासाठी आहे. भूमिपुत्रावरती केलेल्या प्रत्येक गोष्टीचा जबाब याला द्यायची वेळ आली ना, त्यावेळेस या चुकीच्या बाईट देऊन भूमिपुत्रावरती आरोप केलेल्या त्या लोकांनी. अरे आजपर्यंत आमच्या सगळ्या जमिनीवरती तुम्ही तुमचे संसार थाटले ना, आणि आज आम्हालाच जाब विचारताय, आमच्यावरती आरोप करताय तुम्ही लोक. अरे आमच्या सगळ्या जमिनीवरती आमचे रोजगार कुठे आहेत? बाकीच्या ठिकाणच्या लोकांनी तुम्ही कॉन्ट्रॅक्टर भरताय, आमच्या लोकांनी काय करायचं? फक्त रस्त्यावर फिरायचं, झेंडे घेऊन फिरायचे आमच्या लोकांनी. अरे हा झालीतला शुक्राचार्य आहे, याला हटवा, बाकी सगळे बळी भरतील. स्थानिक भूमिपुत्र संघटनेचा पाय उतार करा, पाय उतार करा.
स्थानिक गावकरी इथे गुंडगिरी करतात, दादागिरी करतात, 4 पटीने 5 पटीने हायड्रा, JCB, material सप्लायचे रेट लावतात. हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं आणि त्यावर अशा प्रकारे जर तुम्ही भूमिपुत्रांना बदनाम करत असाल तर आम्ही ते खपवून घेणार नाही. तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि संघटनेतून हद्दपार केल्याशिवाय आम्ही
असा जाहीर इन्सल्ट हा जो कोण आतमध्ये बसलेला आहे, ज्याला केस नाही तो टकल्या, असा हा उमेश तायडे हा आम्हाला शेतकऱ्यांना भूमिपुत्रांना काही त्यांना माहिती नसेल आणि त्याला कोण भूमिपुत्र येतले ते देखील माहिती नसतील, आजूबाजूला किती गावं आहेत ती देखील त्याला माहिती नसणार आणि तो आम्हावर आरोप लोटतो इथल्या गाववाले लोकांनी भ्रष्टाचार चालू केले. अरे याला खडीचे रेट माहिती आहेत का, याला रेतीचे रेट माहिती आहेत का, याला रॉयल्टीचे रेट माहिती आहेत का? आणि खऱ्या अर्थाने दलाल हा आम्हाला एकदा मीटिंग घेऊन बोलला होता का माझे मला द्या तुम्ही महिन्याला, म्हणजे सप्लायरांचा कमिशन खाणारा हा, याला आम्ही पोहोचवलो नाही म्हणून ह्यो आमच्यावर आरोप लोटून कट रचला. आणि हा माहिती देतोय युट्यूबच्या माध्यमातून का हा कारखाने तुमचे गुजरातला जातील, अनेक देशात जातील, महाराष्ट्राच्या बाहेर जातील. अरे खऱ्या अर्थाने नेणाराच तू, निषेध आहे तुला आमचा गाववाल्यांचा. आणि तू जी खुर्चीत बसायची लायकी नाहीये त्या, तुझी नारायण नाग बली 10 वर्षापूर्वी झाली होती, आता पुन्हा करायची वेळ आले. तुला तसा जर करायचा असेल नारायण नाग बली आणि तुझी शांती करायची असेल, 10-15 वर्षापूर्वी झाली होती, परंतु आम्ही ब्राह्मणाला विचारून मुहूर्त काढून त्या दिवस ठरू आणि तुझी नारायण नागबली नक्कीच करू.
नक्की.
उमेश तायडेसारखी जी लोक आहेत, ही या परिसरातल्या ज्या शेतकऱ्यांच्या मुलांना आहेत एक गुंड बनवण्याचं काम हे या ठिकाणी करीत आहे. आज ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत ते गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या हक्कासाठी लढतायत. आपण जर याचा सर्वे केला तर शेतकऱ्यांची किती मुलं आज या ठिकाणी कामाला आहेत त्याचा आपण सर्वे करा, किती लोकांना MIDC मध्ये रोजगार आहे याचा आपण सर्वे करा. म्हणजे MIDC जर टक्केवारी बघितली तर मला वाटते 10% सुद्धा लोक या ठिकाणी कामाला नाही आहेत या अख्ख्या पंचक्रोशीतील. आणि आता उरलेले जे काही मुलं जे सक्षम आहेत की ज्यांनी काहीतरी उलटपालट करून धंदे उभे केलेले आहेत आणि त्यांचे धंदे या ठिकाणी चालू असताना जर या ठिकाणी तायडे जर असे बोलत असतील की स्थानिक दादागिरी करतात, गुंडागिरी करतात, मला असं वाटतं की पहिल्यांदा जे MIDC मध्ये जे एजंट ठेवलेले आहेत एजंट, त्या एजंट लोकांचा पहिल्यांदा बंदोबस्त त्यांनी करावा. शेतकऱ्यांशी कधी त्यांनी समन्वय साधलेला आहे का? नाही साधलेला. सर्व मुलं जी आहेत ही शेतकऱ्यांची मुलं आहेत, एकही यातला गुन्हेगारी प्रवृत्तीचा मुलगा नाहीये. आणि म्हणून हक्कासाठी लढताना जर त्यांना गुन्हेगार वाटत असतील तर मला वाटते भविष्यामध्ये ही सगळी मुलं गुंड होणार, गुन्हेगार होणार आणि याला जबाबदार हे तायडेसारखे लोक आणि MIDC असणार असं मला वाटतं. आणि म्हणून आम्हाला समाजामध्ये शांती पाहिजे, आम्हाला या समाजामध्ये जर पाहिजे सहिष्णुता पाहिजे, कुठल्याही प्रकारचा वाद नको, विवाद नको. आता सर्व मुलं शिकलेली आहेत, एज्युकेटेड झालेली आहेत. पाला असेल, त्याबरोबर फणशीपाडा असेल, जांभिवली असेल, बोनोली असेल, ही सर्व मुलं जी आहेत आता शिकलेली आहेत, मोठी झालेली आहेत आणि उद्योगासाठी ती मुलं जर लढत असतील तर त्यांना उमेश तायडेंनी कुठेही गुन्हेगार बनवण्याचा प्रयत्न करू नये असं आम्हाला वाटतं. की जे तायडे आहेत या आमाचे जे अध्यक्ष, त्यांनी बाहेर येऊन या ठिकाणी स्पष्टीकरण द्यावं. ते पलीकडे जे भिंतीच्या पलीकडे बसलेले आहेत त्यांनी समोर यावं, म्हणजे काय त्याच्यामध्ये सत्यता आहे ही गोष्ट स्पष्ट होईल.
कोणता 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 शेतकरी किंवा कोणता गावाला का एखाद्या कंपनीला त्रास दिलाय त्याचा पुरावा त्यांनी सादर करावा की ही व्यक्ती, हा मालक येथे इथे मला त्रास होतोय, असोसिएशनवाले असोसिएशनकडे कंप्लेंट आहे ह्या या माणसाची, किंवा तो माणूस आणि ती व्यक्ती यांना समोरासमोर आणून ते स्पष्टीकरण द्यावं. उमेश.
कुठल्या कारखानदारांना स्थानिक लोकांकडून त्रास होतो हे तुम्हालाही माहिती पडेल. आम्ही किती लोक या कारखानदारांना सहकार्य करतोय. रात्री बेरात्री 12 वाजता 1 वाजता कुठं चोर येतात काय येतात, आम्ही स्वतः तिथे कंपनीला जाऊन संरक्षण देतोय.
आतापर्यंत शेतकऱ्यांना कोणत्या शेतकऱ्यांना कामावर घेतले आहे का, स्थानिक म्हणजे रोजगार दिलाय का, टेंडर दिलेत का? यांनी उमेश तायडेंनी एजन्सी करून जिथे MIDC plot आहेत तिथे हॉटेल उभे केले, सर्वांना बाहेरच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिले, स्थानिकांना काय दिले ते उमेश तायडेने समोर स्पष्ट करून दाखवून द्यावा.
कुठल्या वक्तव्यामुळे तुम्हाला त्रास झालाय मी माफी मागतो, पहिली गोष्ट.
कारण मी आणि तुम्ही एकत्र आहोत. मी आणि सरांना पण सांगतो की एकत्र येऊन आपल्याला आनंदनगर MIDC वाढवायची आहे आणि ती खूप वाढवायची आहे. त्यात सगळेच वाढतील आपले. तुम्ही विचार करा, 20 वर्षापूर्वी आपण काय होतो, आज आपण काय आहोत ते अजूनही वाढवायचे. तर तुमच्या मनात जर का असं वाटलं की माझ्यामुळे त्रास झाला तर मी निश्चितपणे तुमची मी दिलगिरी मागतो.
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 4 दिवसापूर्वी आपण दिलेली जी बाईट होती त्या बाईटीमुळं या ग्रामस्थांचं तर नाव खराब झालंच झालं, त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी असणारे आमदार आहोत, खासदार साहेब आहेत, या ठिकाणी ACP साहेब आले, आपले सिनियर PI आले. असं कोणताही माणूस की बाबा एखाद्या कंपनीमध्ये स्थानिक माणूस गेला आणि तो त्याच्यामुळे ती कंपनी बंद पडते किंवा जाते. आपण 1400 कंपन्या गुजरातला जात आहेत, कारण का हा ज्या नॅशनलाइज न्यूज झाली त्याच्यामुळं एकतर आमच्या गावाल्यांचं नाव खराब झालंच झालं, त्याचबरोबर आपण जबाबदार या आनंदनगरचं पण MIDCचंही नाव खराब झालं, त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्रात जे काही शासन आहे त्याला तेवढंच जबाबदारी झालेली आहे. कारण का प्रत्येकाला प्रश्न विचारला जातो की बाबा तुम्ही पहिल्यांदा आमाचे अध्यक्ष आहात, आम्ही तुम्हाला कधी कोणी गाववाल्याने तुम्हाला कधी विरोध केलाय? केलाय. गाववाल्यांचे जे प्रश्न आहेत, गाववाल्यांची ज्या समस्या आहेत, गाववाल्यांची जी जमीन गेली आहे त्यांच्याबद्दल आपण आवाज उचलला पाहिजे. पहिलं जो झालेला मुद्दा तुम्ही माफी मागितले त्याच्याबद्दल आम्ही सगळेजण आग्रही, परंतु ह्याच्या पुढे कुठेही काय कुण्या कंपनीला काय त्रास झाला तर महाराज आहेत, तिथले सावंत आहे, किशोर आहेत, संजय पोलीस साहेब सिनियर आहेत, कारखानदाराला त्रास झाला तर तुम्ही त्यांना कळवा.
संबंधित
आम्ही कुण्याही कारखानदाराच्या विरोधात किंवा कारखाना बंद पडला पाहिजे असं कोणतेही कृत्य आतापर्यंत केलेलं नाही.
नाही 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 नाही, एक पण नाही, एक पण नाही.
कुण्याही अध्यक्ष आहेत, 30 वर्ष झाले,
मी सांगतो ना, मग तुम्ही बोलले कसे नाही?
सत्य आहे ना?
तुम्ही
बाईट ही चुकीची झाली.
2 मिनिटं कसं होतं, कारण का यांचा हक्क आहे.
स्टेटमेंट दिली कशी काय?
तुम्हाला माहित आहे आज 100-100 25-25 एकरची जमिनीचे त्यांचे आई वडील आहेत. आज 1 एकर जमीन नाही, काय त्यांच्या जीवाला माझ्या अंगाला काटवलं, काय त्यांचा जीव म्हणत असेल? तुम्ही त्यांच्या घरी जाऊन बघितलं, त्यांना न्याय मिळवून देणं हे तुमची पहिली जबाबदारी.
कवडी मोल भावात जमीन घेतली.
आम्हाला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, ह्याच्या पुढे झालेलं झालं, पण आम्हाला कुठे काय कुण्या कंपनीमध्ये प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही वरिष्ठांना कळवा, आम्हाला सांगा. काय होतं, काहीतरी चुकीचे स्टेटमेंट देऊन आहे ना वातावरण गढूळ करू नका. माझी पहिली रिक्वेस्ट आहे. नसेल तर कसं होतं तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे सगळे कारखानदार कोपवले जातात.
मी माफी मागितली म्हणजे मी माफी मागितली.
लोकांना काय स्थानिक लोकांचे आहेत, काही स्थानिक प्रश्न आहेत, त्यांना तुम्ही बोलवून घ्या, बसा. कुठे समजत नाही, सोडवत नसेल, महाराज बसलेत, मी बसलोय, काही लोक तुमच्यात कंटिन्यू तुमच्या सोबत असतात.
महाराज आपण
पनवेलचा टेम्पोवाला इथं काम करतो, आमच्या स्थानिक का नाही काम करत, का मागू नये त्यांना हक?
ते तर मी धरूनच जातो.
आणि एक गोष्ट, एक साहेब,
दोन ऐका, दोन त्या दिवशी का तुम्हाला कोणती दुर्बुद्धी सगळी काम आहे आलात बाहेर आणि हो साहेब, तुमचा हक्क आहे. इथं आमदार असो किंवा मिनिस्टर असो किंवा मुख्यमंत्री असतील, काय नाही, स्थानिकांना अग्रीमेंट मध्ये दिलेलं आहे.
हो,
अग्रीमेंट मध्ये लिहिलेलं आहे क्लॉज मध्ये 80% भूमिपुत्राचं काम आहे.
इथं 90% भैया आहे.
जर तसं होत नसेल साहेब, जर होत नसेल ना, मी लिगल बोलतोय मीडियाच्या समोर, जर तसं जर आम्ही उतरलो ना, तुमच्या 100% कंपन्या तसंच बंद होऊन जातात.
वा.
पण आम्ही अजूनही कोणताही माणूस चुकीचं कधी केलं नाही. आज मी 16 वर्षाचा आमदार आहे, कोण्याही गावाल्याने चुकीचं काम केलेलं नाही. आणि प्रत्येक वेळेस गाववाल्याने ना आंदोलन करून त्याला न्याय मिळवून देतो. कोणी साला गावाला बाबा ये हे घे, हा इथे MIDCचा प्लॉट 4,500 असेल, तिथं 12,000 देऊन घेऊन येतो, पण त्याला एखाद्या खडीचा 1 रुपया वाढवलं की त्याला नाही परवडत.
नाही, सहजासहजी काहीच मिळत नाही तर.
मग आमच्या गाववाल्यांना, स्थानिक लोकांना ही माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही स्थानिक व्यवसाय बनवा, गुंड नका बनवा.
व्यावसायिक बनवा, गुंड नका बनवू. व्यावसायिक बनवा. आम्ही एज्युकेटेड आहेत, आम्ही व्यवसाय करायला तयार आहे.
आज आपल्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व भूमिपुत्र, महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली सुनील खरे आणि सगळे आपले भूमिपुत्रांनी एक आपल्या आमा कार्यालयावरती एक चांगल्या रीतीने मोर्चा काढलेला आहे आणि थोडी बैठक पण झालेली आहे. मी जे बाईट दिली होती ती एका संभ्रमातून दिलेली होती बाईट, तर त्याबद्दल मी सर्व माझ्या भूमिपुत्रांची माफी मागतो. मी एकच सांगतो की काय झालेलं आहे की जे झालं ते झालं, आपल्याला एकत्र येण्यासाठी आपण काय पुढचे कामं घेतोय, भूमिपुत्रांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे, हक्क मिळाले पाहिजेत हे आपण ठरवले आणि त्याच्यासाठी पुढचे कदम हे आपण आमदार साहेब, महाराज साहेब आणि सर्वांचे एकत्र येऊन आपण पूर्ण करूया.
गेल्या 4 दिवसापूर्वी आमाच्या अध्यक्ष तायडे यांनी जे भूमिपुत्र स्थानिक आहेत त्यांच्यामुळे आनंदनगर अंबरनाथ MIDC मधील काही कंपन्या गुजरातला जात आहेत अशी एक चुकीची समज, चुकीची बातमी आपल्या माध्यमातून, मीडिया माध्यमातून दिली होती. कोणताही आमचा स्थानिक भूमिपुत्र कोण्याही कंपनीमध्ये दादागिरी केली नाही की कोणतेही काम मागण्यासाठी या ठिकाणी गेलेले नाही, कुणाचीही कंप्लेंट पोलीस स्टेशनला नाही आहे. आणि या ठिकाणी ACP साहेब पण आले, आम्ही ACP साहेबांना विचारले की साहेब म्हटलं कोणता स्थानिक माणूस आहे ज्याने कारखानदारांना किंवा ज्या ठिकाणी काम चालू आहे त्यांना वेठीस धरला आहे, अशी कोणती कंप्लेंट या ठिकाणी आली नाही. मग अशी स्टेटमेंट, चुकीची स्टेटमेंट दिली, त्याचा जाब विचारण्यासाठी आमचे स्थानिक महाराज पारंगे महाराज या ठिकाणी शरद पवार आहेत, नंतर सुनील खरे आहे, आमचा नरेश आहे, हे सर्वजणच या ठिकाणी येऊन त्यांना विचारलं ACP साहेबांच्या आणि सिनियर PI साहेबांच्या समोर, तर त्यांनी सांगितलं की तसं काही नाही आहे, माझ्याकडून झालेली चूक आहे, त्यांनी मान्य केली. आणि आमचे जे काही स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना या MIDCमध्ये ज्यांच्या वडिलोपार्जित 100-100 25-30-30 एकर जमीन आज या ठिकाणी गेलेली आहे, आज ते भूमिहीन झालेले आहे. आज जर त्यांना जर काम जर मिळत नसेल तर मला सांगा त्यांनी करायचं काय? हा मोठा प्रश्न या ठिकाणी होता. त्यामुळे आम्ही त्यांना विचारल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितलेली आहे. आणि मला असं वाटत नाही कोणतीही आनंदनगरची कोणताही कारखानदार आमच्या स्थानिक भूमिपुत्रामुळे आज या ठिकाणी त्रासलेला असेल किंवा ग्रासलेला असेल, कोणीही नाही आहे. गेले 30-40 वर्ष झालं आज अंबरनाथ MIDC होती, ॲडिशनल MIDC झाली, त्याचप्रमाणे पालेगाव MIDC झाली, त्याचप्रमाणे चिखलोली MIDC झाली, ज्या काय असतील ते सगळं भूमिपुत्र ज्यांना काम मिळत नसेल, माझी सर्वांना विनंती आहे, जे काय नियमाप्रमाणे आपण रेट देऊन आणि कारखानदारांना माझे हात जोडून विनंती आहे सर्वांना की बाबा तुम्ही भूमिपुत्राशिवाय दुसऱ्याला काम देऊ नका, कारण का त्यांचा हक्क त्यांना मिळणं खूप गरजेचं आहे. एखाद्याला जर त्याची जमीन गेली आहे, त्याच्या जमिनीवर तुम्ही कारखाना बांधला जातोय तर त्याला त्याला वाईट वाटणार, बाहेरचा माणूस येऊन त्या ठिकाणी मटेरियल टाकणार, तो बांधणार, त्यावेळेस त्याचा जीव या ठिकाणी वाईट वाटतं त्याला. त्याला बसा, जवळ घ्या, बोला जरा की तुम्ही 10 रुपयाने येत असेल तर आमचे 9 रुपयाने घ्या मटेरियल, परंतु स्थानिक लोकांचेच मटेरियल घ्या आणि स्थानिक लोकांनाच काम द्या, ही मी सर्वांना विनंती करतो. आणि आजचा जो काही आमच्या ग्रामस्थांनी हक्काच्यासाठी आल्यात, हक्क मागण्यासाठी, आम्ही कुणावर मोर्चा काढला नाही किंवा कुणावरती काही बोललेलो नाही, हक्क मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो.
आम्ही साक्षीदार आहोत. जेव्हा MIDCने सर्वांच्या जमिनीवर शिक्के मारले, शेतकरी जमीन देण्यासाठी तयार नव्हते. खूप मोठं आंदोलन नेवाळी नाक्याला केलं होतं त्यावेळेला. परंतु या MIDCने औद्योगिक क्षेत्राने सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेतले आणि विश्वासात घेतल्यानंतर सांगितलं की 80% या ठिकाणचा जो काही रोजगार असेल, नोकरी असेल, या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला पहिल्यांदा स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल, अशा प्रकारची एक त्यांना आशा दिली. आणि आज आपण बघितलं तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत. आमच्याकडे काही लेखी पत्र आहेत. जेव्हा जमिनी जबरदस्तीने जेव्हा लादायला घेतल्या तेव्हा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. मी सुद्धा त्या आंदोलनामध्ये होतो. त्यावेळी असलेले पानसरे म्हणून एक अधिकारी होते, त्या पानसरे साहेबांनी एका कागदावरती सर्व लेखी दिलेलं आहे. मी असं म्हणेन की सर्व मीडियावाल्यांना की आपण ते पत्र सुद्धा लोकांना दाखवा, म्हणजे कशा प्रकारचा लोकांचा विश्वासघात झालेला आहे स्थानिक या शेतकऱ्यांचा. आज आपण थोडा सर्वे केला तर MIDC मध्ये किती टक्के शेतकऱ्यांची मुलं कामाला आहेत, किती टक्के शेतकरी रोजगार करतायत. आता नुकतंच आपण बघितलं की मिरायकल जी कंपनी आहे, काय तिथं मिराकल केबल 260 स्थानिक कामगार त्या ठिकाणी बाहेर आहेत आणि बाहेरचे UP, MP, Kerala या भागातून शेतकरी कामगार त्या ठिकाणी आतमध्ये स्टेटर लावून काम करतायत. तर हा किती मोठा अन्याय आहे. आणि त्यातल्या त्यात काल जे या तायडेंनी जी बाईट दिली त्या बाईटमुळं आमची स्थानिकांनी एवढं आम्ही सहकार्य केल्यानंतर सुद्धा कुठेतरी आमची मान त्या ठिकाणी खाली झालेली आहे. कारण एवढं सहकार्य आम्ही शासनाला करतो तरी देखील मात्र तायडेंनी दिलेली बाईट ही शेतकऱ्यांच्यामुळे या कंपन्या गुजरातला चालल्या. कुठलीच कंपनी गुजरातला चाललेली नाही. एवढंच आहे की फक्त कंपन्या मालकांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधला पाहिजे आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत. दबाव तंत्र या ठिकाणी चालणार नाही. आणि आमच्या या संपूर्ण पाले, पणशीपाडा, जांभिवली, बोनोली जी गावं आहेत इथले सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांनी उद्योजक बनावे, त्यांनी व्यावसायिक बनावे, त्यांनी गुन्हेगार बनू नये याच्याकरता आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. आणि म्हणून आज तायडेंच्या या कार्यालयावर आणलेला मोर्चा हा याच्यासाठीच होता की सत्य परिस्थिती आपल्या मीडियासमोर आम्हाला मांडायची होती की शेतकरी कुठेही चुकीचे नाही, शेतकरी आधी बरोबर होते, आताही बरोबर आहेत आणि शेतकरी पुढे सुद्धा बरोबरच राहणार आहेत. तर पुन्हा असं वक्तव्य कोणी न करता शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांच्या उदरनिर्वाहाचा विचार यांनी करावा असं मला वाटतं.
तायडेंनी काय उत्तर दिलेलं आहे?
महाराज त्यांनी महाराज नाही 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 महाराज ऐक ना महाराज, त्यांनी असा स्पेसिफिक आरोप केला होता की आम्ही भूमिपुत्रांकडूनच सगळ्या सुविधा घ्यायला तयार आहोत, लेबर असेल, ट्रान्सपोर्ट असेल, इतर सुविधा असतील हायड्रासारख्या, परंतु 2 ते 3 पट दराने दिल्या जातात असा आरोप होता.
तायडेंनी काय उत्तर दिलेलं आहे?
नाही नाही, परंतु तुम्ही जे त्यांनी एखाद्याने त्याचं कोटेशन तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही थेट त्याला नाकारताय, परंतु तुम्ही त्याशी बसा, बसल्यानंतर तो जर ऐकत नसेल तर तुम्ही त्याशी चर्चा करा. असं आतापर्यंत कुठेही घडलेलं नाही. मला वाटतं ही MIDC जेव्हा सुरू झाली तेव्हा काही मुलांचा जन्मसुद्धा नव्हता आणि एवढ्या वर्षात जर या स्थानिक उद्योजकांनी जर MIDCला सहकार्य केलेलं आहे तर ते आता सहकार्य करू शकत नाही का? आणि एखादा जर तुमच्यावरती दबाव आणत असेल तर तसं तुम्ही त्यांच्याशी बोलून आणि सिद्ध करून आणि त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता. पण
अशी एखादी कमिटी बनवून ग्रामस्थांची, भूमिपुत्रांची असे प्रकरण तुमच्या समोर आले तर तुम्ही तोडगा काढणार का?
माझ्यासमोर वेळोवेळी साधारणतः या MIDCतली प्रकरणं, पाल्याच्या MIDCतली प्रकरणं ही अनेक वेळा माझ्याकडे येत असतात आणि त्यावेळी मी शेतकरी आणि कंपनी मालक यांच्यामध्ये समन्वय साधत असतो. आताही मी त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की उद्या अशा प्रकारची कुठलीही गोष्ट घडल्यास तुम्ही आमच्याशी समन्वय साधा, आमदार साहेबांशी साधा, या स्थानिक या उद्योजकांशी तुम्ही संपर्क साधा, आपण त्याच्यावरती तोडगा काढू शकतो. पण कुठलाही आपण चर्चा न करता आपण थेट त्यांच्यावरती जे आरोप करताय की आपल्या कंपन्या गुजरातला चाललेल्या आहेत, तर कुठंतरी या आम्ही समाजात प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असल्यामुळे आमच्या माना कुठेतरी खाली गेलेल्या आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
तायडेंकडून आलेल्या प्रतिक्रियेबद्दल आपण समाधानी आहात का आता?
तायडेंकडून प्रतिक्रिया जी आलेली माफीची त्याबद्दल आम्ही समाधानी आहोतच, पण त्यांनी जे आश्वासन दिलंय की इथल्या जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांची आम्ही समिती बनवू आणि पुढील आता त्या समितीच्या निर्णयानुसार आम्ही जे काही करू, हे जे त्यांनी बोललेलं आहे, त्यांनी बोलल्याप्रमाणे, आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांनी त्या पद्धतीने पुढे आपली कारवाई करावी. आणि मी स्थानिकांना सुद्धा सांगेन की तुम्ही सुद्धा कुठलंही आंदोलन करताना त्याची अगोदर पूर्व भूमिका जाणून घ्यायची आहे आणि कुठलंही आंदोलन उग्र करू नका. पहिल्यांदा आपण MIDCशी चर्चा करूया, स्थानिकांनी चर्चा करूया आणि मग आपण त्या आंदोलनाला एक वेगळी दिशा आपण देऊया.